मी जवळजवळ पस्तीस वर्ष झाले puribhaji खातो. जुन्या दुकानापासून आजपर्यंत इथेच आहे puribhaji. चवीला चांगली आहे.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत junner तालुक्यातल्या otur गावात. इथली गरमागरम puribhaji गावकऱ्यांच्या रोजच्या सकाळीचा अविभाज्य भाग आहे आणि ही चव टिकून ठेवली आहे श्री dattatray lokhande यांनी गेली तब्बल पन्नास वर्ष. hotel श्री दत्त हे केवळ hotel नाही, तर मेहनत, चिकाटी आणि सातत्याचं जिवंत उदाहरण आहे. या छोट्या गावातल्या मोठ्या प्रवासाची गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. मी आहे त्रिवेद आणि स्वागत आहे तुमचं आजच्या खास आणि प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. नमस्कार,
नमस्कार.
अं, तुमचा परिचय?
दत्तात्रय पांडुरंग लोखंडे, हॉटेल दत्त.
हं. हां. तर अ, हे hotel तुम्ही कधी सुरू केलं होतं?
एकोणीसशे शहात्तर सालापासून मी दहावी सुटल्यानंतर hotel व्यवसायामध्ये शिरलो. तोपर्यंत आई चालत होती. आई वयस्कर झाली आणि आईला मग आराम मिळावा या दृष्टिकोनातून मी संपूर्ण hotel माझ्या स्वतःच्या देखरेखीखाली चालू केलं परत.
याआधी आपलं hotel अ, मुंजाबा चौकात होतं.
मुंजाबा चौकात होतो.
अ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मुंजाबा चौकात जवळजवळ चौतीस वर्ष आपण तिथं hotel चालू होतो.
हं.
मी ज्या वेळेला शहात्तर साली hotel ताब्यात घेतलं त्यावेळेला एवढा रेस्ट हाऊस नव्हता.
हं.
त्याच्यानंतर ब्याऐंशी सालापासून पर्यंत मला चांगला माहिती मिळाली हॉटेलमधली, कसं चालवायचं, कसं क क क मालाची क्वालिटी कशी द्यायची, कसे पदार्थ वापरायचे, काय करायचे. त्या धंद्यामध्ये असताना ब्याऐंशी सालापासून मग मी hotel चांगला व्यवसाय पक्का झालो, मला खात्री आली. म्हणून मग आचारी ठेवली. त्याच्या अगोदर मला आईच मदत करायची, मालबिल काढायचे सकाळची. मग तब्येतीला जास्त त्रास दिला नाही. माल जर थोडाफार काढला का मग मी आला. तिथून पुढं मग मी आचारी ठेवलं. आचारी ठेवल्यानंतर क्वालिटी जरा तर चांगल्या पद्धतीची वाटली आणि मग भरभराटीला आली. तिथून पुढं अनेक प्रकारचे मसाले तयार करून, घरगुती मसाले, बाहेरचे काही जे जे जनरली मेडिकल आपल्या दुकानात मिळतात ते रेडीमेड मसाले ते करून मग पुरी भाजीच्या याला रेगर रूपाला आलो. एकूण
तुमचा प्रवास कसा होता त्या चौतीस वर्षांचा त्या जुन्या जागेवरती?
हॉटेलचा धंदा व्यवस्थित फुल चालत असताना एक नमस्कार एक चित्रपटाची शूटिंग म्हणून या गावामध्ये आली होती, सोबती पिक्चरची.
हं. हं.
ते सगळे सोबती पिक्चरचे जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आपल्या हॉटेलमध्ये त्यांनी केले.
अ, हां.
निळू फुले, अशोक सराफ, रंजना हे जे कलाकार होते हे कलाकारांनी हॉटेलमध्ये बसून नाश्ता बिष्टा करून त्याचं शूटिंग केलं.
हं. हं. हे एकोणीसशे अ, एकोणनव्वद एकोणनव्वद साली सोबती पिक्चर.
ब्याऐंशी साल, हा एकोणनव्वद साल.
हा व्यवसाय करताना तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तुम्हाला कशा प्रकारे मदत
कुटुंबाच्या सदस्यांची मदत पुरी लाटण्यासाठी होती. बहीण, मंडळी, सूनबाई आणि मुलगा प्रमोद हा दिवसभर त्या धंद्यावर असतो.
हम्म. हम्म.
माल भरण्याचं काम करतो, पैसे देण्याचं काम, गिऱ्हाईक देण्याचं काम करतो.
अच्छा.
आचारी म्हणून जो काम करतो तो आमच्या घरातलाच, कुटुंबातलाच आम्ही समजतो. कमीत कमी तीस वर्षे झाले आम्ही एका गावचे असल्यामुळं तो मग आम्ही भावाप्रमाणे राहतो.
ही, अ, पुरी भाजीचा वेळ किती किती ते किती असतो?
पुरी भाजीचा वेळ सकाळी साडेआठ वाजल्यापासून चालू होते तर साडेबारा वाजेपर्यंत चालते.
साडेआठ ते साडेबारा. आणि आपल्या इथं यायचं असेल नाश्ता करायला कोणाला तर कसं यायचं, कुठे आहे आपला पत्ता सांगा हॉटेलचा.
जुनं स्टँड होतो.
दोन ते तीन वर्षापासून कंटिन्यू इथे puri bhaji खाण्यासाठी येतो. एक नंबर चव, आवडते खूप.
मी उदयपूरवरून खास puri bhaji कराय खाण्याकरता इथं ओतूरला येत असतो. जवळजवळ माझा अनुभव वीस पंचवीस वर्षापासून मी हॉटेलला नाश्ता करतो. मला एकदम टेस्ट बिस्ट एकदम व्यवस्थित वाटले. आसपासचे आमचे सगळे परिसरातले लोकंसुद्धा सगळे सर्व इथे येतात नाश्ता करायला.
आम्ही लहानपणापासून जी puri bhaji खात आहे तर ती आजहीपर्यंत तीच चव आहे.
पंधरा वर्षापासून आम्ही याचा आस्वाद घेत आहोत. या ठिकाणी otur गावामध्ये लोखंडे यांची puri bhaji खूप फेमस डिश आहे. लहान लहानपासून थोरा मोठ्यांपर्यंत याचा याची खूप आवड आहे. या.
गेले दहा ते पंधरा वर्ष आम्ही dattatray lokhande यांच्या इथं puri bhaji खायला येतो. puri bhaji चव टेस्ट उत्कृष्ट आहे. आमचे मित्र प्रमोद लोखंडे, कुमार लोखंडे गिऱ्हाईकाला आवडीने puri bhaji सर्व करतात आणि एकदम चविष्ट आणि चवदार puri bhaji.
मी जवळजवळ पस्तीस वर्ष झाले puri bhaji खातो. जुन्या दुकानापासून आजपर्यंत इथेच आहे puri bhaji. चवीला चांगली आहे, एकदा येऊन बघा तुम्ही, खरंच तुम्हाला आवडेल.
तर ही होती ओतूरच्या श्री दत्त हॉटेलची गोष्ट, जिथे गेली पन्नास वर्ष puri bhaji लोकांच्या मनात घर करून आहे. लोखंडे काकांचा हा प्रवास आणि ग्राहकांचं त्यांच्यावरचं प्रेम खरंच मनाला भिडणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळेल. पुन्हा भेटूच, तोपर्यंत खा प्या आणि आनंदात राहा.